हाय फ्रेंड, मी सायली, घरोघरी रुचिरा या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ना काळं चिकन कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर इथे ना मी चिकन चांगल्या पद्धतीने धुवून घेतलेलं आहे आणि एका डब्यामध्ये ते काढून ठेवलं आहे.
रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर इथे मी परत एकदा गॅस पेटवला आहे आणि आता आपण ना कांदा खोबऱ्याचं वाटण बनवायचं आहे. तर त्यासाठी इथे मी पहिल्यांदा कांदा आणि सुकं खोबरं भाजून घ्यायचं. तुम्हाला जेवढी चटणी बनवायची असेल त्याप्रमाणे इथे हे साहित्य कमी जास्त करू शकता. तर इथे मी सुक्या खोबऱ्याचाच वापर केलेला आहे. ओलं खोबरं घालायचं असेल तरीही तेही तुम्ही भाजून घेऊ शकता. त्यानंतर इथे चांगल्या पद्धतीने हे मी भाजून घेतलं आहे. तरी एका डिशमध्ये भाजून झाल्यावर काढून घेतलं आहे. तर त्यानंतर आपल्याला ना याची चटणी बनवायची आहे, पण त्या अगोदर मी इथे एक दुसरं वाटण करणार आहे. आपल्याला या दोन चटण्या वाटायच्या आहेत. तर इथे पहिल्यांदा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे, त्यानंतर कोथिंबीर, त्यात आपण घालायचे आलं लसूण आणि थोडंसं पाणी आणि ही चटणी पहिल्यांदा आपण वाटून घ्यायची आहे. ती वाटून झाल्यानंतर एका बाउलमध्ये ती काढून ठेवली आणि त्यानंतर मी ते कांदा खोबरं जे भाजून घेतलं आहे ते घातलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, कोथिंबीर आणि परत एकदा मी थोडीशी आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. त्यानंतर त्यात मी घालणार आहे मसाले. तर इथे मी काळा मसाला घातला आहे, एक चमचा धना पावडर आणि एक चमचा लाल तिखट आणि थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ही सुद्धा आपण चटणी वाटून घ्यायची आहे. चटण्या आपण दोन वाटलेल्या आहेत. त्यानंतर जे मी चिकन जे धुवून घेतलेलं होतं त्याच्यामध्ये घातलं आहे चवीप्रमाणे मीठ, एक चमचा हळद आणि इथे मी जी पहिली चटणी बनवली होती चिकनला चटणी लावून मी बाजूला ठेवलेलं आहे. त्यानंतर मी फोडणीची तयारी केली. तर कढईमध्ये मी दोन चमचे तेल घालून घेतलं आहे, बारीक चिरलेला कांदा आणि त्यामध्ये बारीक चिरलेला घातलेला आहे कढीपत्ता. आता हे चांगलं आपण ना परतून घ्यायचं आहे. कांदा कढीपत्ता चांगला तेलामध्ये परतून झाल्यानंतर जे मी चटणी लावून चिकन बाजूला करून ठेवलं होतं ते त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि तेही चांगलं असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनटं हे चिकन ना आपण शिजवून घ्यायचं आहे.
जर तुम्ही जर वेगळ्या पद्धतीने हे काळं चिकन बनवत असाल ना तर मला कमेंटमध्ये सांगा. तर इथे चिकन मी ना चांगलं परतून घेतलेलं आहे. आता मी या कढईवरती एक डिश ठेवली आहे आणि त्याच्यावरती पाणी ठेवायचं आहे. म्हणजे कसं आपल्याला जर चिकनमध्ये पाणी घालायचं असेल ना तर हेच पाणी गरम झालेलं असतं ना ते त्याच्यामध्ये घालायचं आणि थोडं थोडं करून असं मी घालणार आहे पाणी. हे बघा इथे मी ना एवढं पाणी घातलेलं आहे. हे जर कमी झालं ना असं ना पाणी तुम्ही थोडं थोडं करून दोन तीन वेळा त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि फोड्या अशा नरम पडेपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. जसं दाखवलं मी तुम्हाला ना, हे बघा हे पाणी मी गरम त्याच्यामध्ये थोडं थोडं करून घालत आहे. तर इथे आपलं ना चिकन ना शिजलं आहे की आपण हे चेक करायचं आणि शिजलं असेल तर एका भांड्यामध्ये ते चिकन काढून घ्यायचं आहे. जसं मी हे बघा काढलं आहे त्या पद्धतीने.
आता त्याच कढईमध्ये मी परत एकदा एक चमचा तेल घातला आहे आणि त्यामध्ये मी घातलेला एक चमचा गरम मसाला आणि जे आपण खोबरा आणि कांदा भाजून घेतला आहे त्याची चटणी त्याच्यामध्ये आपण घालून ती चांगली तेलामध्ये परतून घ्यायची आहे. तर इथे चटणी चांगली ना तेलामध्ये परतून झाल्यानंतर आपण जे चिकन पहिल्यांदा फोडणीमध्ये परतून घेतलं होतं ना ते आपण याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर इथे मी पहिल्यांदा त्यातल्या फोड्या काढून या चटणीमध्ये परतून घेणार आहे. आणि इथे मी चिकन जे वापरलं आहे ना ते गावठी कोंबडीचं चिकन आहे. फोड्या चांगले सर्व हे या चटणीमध्ये पहिल्यांदा परतून घ्यायचे आहे. गॅस थोडा बारीकच ठेवा, नाही तर काय होतं चटणी कधी कधी आपली कढईला लागली जाते, कढई जास्त गरम होते. आणि तर इथे पाण्याचा जो आपण वापर करणार आहोत ना तर ते पहिल्यांदा आपण जे पाणी घातलं होतं ना, ज्या याच्यामध्ये गरम पाणी घातलं होतं चिकनमध्ये, तेच पाणी वापरायचं आहे. फक्त तुम्ही कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला सुकं चिकन बनवायचं असेल तर पाणी कमी घालायचं आणि जर रस्सा ठेवायचा वाढवू पण शकता, पण ते जर तुम्हाला अजून तर तुम्ही गरम पाणीच घालायचं आहे त्याच्यामध्ये. तर इथे मी ते पाणी घातलेलं आहे. चिकन आता चांगलं हे शिजवून घ्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनटं आपण हे चिकन शिजवून घ्यायचं, कारण पहिल्यांदा आपण हे शिज चिकन शिजवलेलं आहे त्यामुळे जास्त वेळ शि शिजवायची गरज नाही. तर अशा पद्धतीने आपलं हे काळं चिकन तयार झालेलं आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.